बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. मंगळवारी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीची मतमोजणीची तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. रमणमळ्यातील शासकीय धान्य गोदाम आणि राजाराम तलावाजवळील गोदामात मतमोजणीची प्रक्रिया होणार असून दोन्ही ठिकाणी मूलभूत सुविधा आणि सुरक्षेचे प्रबंध करण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आज मतमोजणी केंद्रातील सुविधांचा आणि सुरक्षेचा आढावा घेतला. तर अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी राजाराम तलाव मतमोजणी स्थळाची पाहणी केली.
Kolhapur लोकसभा मतदारसंघातील मतमोजणी रमणमळ्यातील शासकीय धान्य गोदामात होणार आहे. तर राजाराम तलावाजवळील गोदामात हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी होईल. मतमोजणीसाठी आवश्यक सर्व सुविधांची तयारी प्रशासनाकडून पूर्ण झाली आहे. मतमोजणी प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी अनेक प्रकारच्या सुविधा उभारण्यात आल्यात. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी त्याचा आढावा घेतला. सीसीटीव्ही, बॅरिगेट, आत येण्याचे आणि बाहेर जाण्याचे मार्ग, सुरक्षा जाळी, मतमोजणी केंद्रात ईव्हीएम नेण्याचा मार्ग, पोलीस सुरक्षा, माध्यम कक्ष याबद्दलची जिल्हाधिकाऱ्यांनी पाहणी करून आवश्यक सूचना केल्या. तसंच उमेदवार प्रतिनिधी आसन व्यवस्था, कूलर आणि संगणक व्यवस्था यांचाही आढावा घेण्यात आला. मतमोजणी आणि निकाल वेळेवर लागण्यासाठी प्रशासनाकडून नियोजनबद्ध प्रयत्न सुरू आहेत. मंगळवारी सकाळी 8 वाजता मतमोजणी प्रक्रिया सुरू होईल. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीसाठी 349 कर्मचारी नियुक्त करण्यात आलेत, तर 10% कर्मचारी राखीव असतील. शिवाय 600 पोलीस कर्मचारी सुरक्षेसाठी तैनात करण्यात येणार आहेत. या सर्वांना पिण्याचं पाणी, अल्पोपहार, भोजन, स्वच्छतागृह अशा सुविधा देण्यात येणार आहेत. दरम्यान हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी संजय शिंदे यांनी राजाराम तलाव इथल्या मतमोजणी केंद्राची पाहणी केली. 6 विधानसभा मतदारसंघातील ईव्हीएमची मतमोजणी 6 हॉलमध्ये प्रत्येकी 14 टेबलवर होईल. तर निवडणूक निर्णय अधिकारी आणि निवडणूक निरीक्षकांच्या देखरेखीखाली टपाली, सरकारी कर्मचारी, दिव्यांग, सैन्य दलातील जवान आणि घरी जाऊन घेतलेल्या ज्येष्ठ नागरिकांच्या मतदानाची मोजणी होईल, अशी माहिती अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी दिली.
सर्वसाधारणपणे जास्तीत जास्त 334 मतदान केंद्र आहेत. त्यामुळं 24 ह्या मतदानाच्या फेऱ्यामध्ये EVMद्वारे जे काउंटिंग होणार आहे ते 24 फेऱ्यामध्ये पूर्ण होईल. मतमोजणीवेळी 2 निवडणूक निरीक्षक भारत निवडणूक आयोगातर्फे नेमण्यात आलेले आहेत. 280, 280, 83 आणि 84 या 3 मतदारसंघासाठी अतिरिक्त निवडणूक निरीक्षक आहेत आणि 277, 78, 79 या 3 मतदारसंघासाठी यापूर्वी जे सर्वसाधारण निरीक्षक होते, जनरल ऑब्झर्वर, ते निवडणूक निरीक्षक म्हणून काम करणार आहेत. मतमोजणी साधारणपणे 3-4पर्यंत होईल.
ईव्हीएमची मतमोजणी झाल्यानंतर प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील 5 व्हीव्हीपॅटमधील चिठ्ठ्यांची मोजणी केली जाईल. निवडणूक निरीक्षकांच्या उपस्थितीत रँडम पद्धतीनं व्हीव्हीपॅटची निवड केली जाईल. संबंधित ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटमधील मतांची पडताळणी करण्यात येणार आहे.